इंग्रजीमध्ये शब्दांमध्ये दोन प्रकारचे एंड वर्ड असतात. एक असतो हेड आणि एक असतो टेल. ज्या अक्षरांच्या जोड्या शब्दांच्या अगोदर लागतात त्यांना आपण म्हणतो हेडवर्ड, तर ज्या जोड्या शब्दांच्या शेवटी लागतात त्यांना म्हणतो टेलवर्ड. हेड आणि टेल हे कन्सेप्ट कळले की बरेच शब्द अर्थ लक्षात ठेवणं सोपं जातं. कधीकधी हेड आणि टेल शब्द मूळ शब्दांशी संबंधित असतात, पण नेहमीच असतात असं नाही. तर आपण हेड आणि टेल वर्ड यामध्ये टेल वर्ड दोन प्रकारचे आहेत, वॉवेलने सुरू होणारे टेल वर्ड आणि कॉन्सोनंटने सुरू होणारे टेल वर्ड. तर वॉवेलने सुरू होणारे त्यामध्ये ING ing, ISMचा उच्चार ism, ATE ate, IVE eve, EDचा उच्चार ड किंवा add, able, ABLE able, OUS us, AGE age, AL al. तर आता कॉन्सोनंटने सुरू होणारे टेलवर्ड, TION किंवा SION याचा उच्चार आहे शन, TIAL याचा उच्चार आहे शी अस, MENT ment, FUL full, TUREचा उच्चार आहे चर, TIOUS शी अस, NESSचा उच्चार आहे नेस, LEचा उच्चार आहे यल. अशा प्रकारे जेव्हा शब्दांमध्ये कॉन्सोनंटने सुरू होणारे टेलवर्ड येतील तेव्हा त्याचे उच्चार अशा प्रकारे करायचे.